राज्यात आज काय घडलंय ते जाणून घ्या फक्त नव्वद सेकंदात. अखेर मुंबईत महापौर राज रितू तावडेंनी स्वीकारला पदभार. मुंबई महानगरपालिकेत देवाभाऊ आणि नरेंद्र मोदींचाच जय जयकार. मुंबई महापालिकेत पहिल्या दिवशीच राडा, खाली बसावं लागल्यानं संताप. ठाकरेंचे नगरसेवक आक्रमक, म्हणाले बॉडी लँग्वेज विक्षिप्त. दादांच्या मृतदेहाबाबत डॉक्टरांची खळबळजनक माहिती. अजितदादांचं शरीर खूपच जास्त सुजलं होतं, रोहित पवारांची दिल्लीतल्या पत्रकार परिषदेत माहिती. अजित पवार विमान अपघातात रोहित पवारांच्या शंकांचं निरसन झालंच पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी करणं गरजेचंच, संजय शिरसाटांचं वक्तव्य. राम सातपुतेंच्या हत्येचा कट, उत्तम जानकरांचा पलटवार, म्हणाले मुरदाड माणसाला कोण मारणार, जानकरांचा प्रश्न. प्रफुल्ल पटेलांच्या निवासस्थानी ब्रेकफास्ट पे चर्चा, सुनेत्रा पवारांनी घेतली पीएम मोदींची भेट. आणि बदलापुरातील धक्कादायक प्रकार, रिक्षा चालकानं अल्पवयीन मुलीचा हात धरला, मैत्रिणीमुळे झाली सुटका, आरोपीला अटक. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.